नमस्कार. आज 23वा अभंग पाहूया. आपण तुकाराम गाथा माझ्या नजरेतून ही सिरीज पाहतो आहोत. ही सिरीज सुरू करण्यामागचा मेन उद्देश हाच होता की तुकाराम गाथेत आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळतं असं मी ऐकलं होतं. ही सिरीज पाहताना तुकाराम गाथेतील अभंग पाहणं, त्याचा भावार्थ समजून घेणं ही प्रायोरिटी तर आहेच, पण ही फक्त तुकाराम गाथा ही सिरीज ही फक्त सिरीज नाही आहे, तर यामध्ये आपण तुकाराम गाथेचं हस्तलिखान पारायण करतो आहोत. त्यामुळे आजचा 23वा अभंग सासुरिया वीट आला भरतरा, चला तो अभंग लिहूया आणि त्याचा भावार्थ सुद्धा पाहूया.
सासुरिया वीट आला भरतरा, इकडे माहेरा स्वभावेची. ही आपली आजच्या अभंगाची पहिली ओवी. या ओवीतून विरहिणीच्या मनाची एक अत्यंत नाजूक मानसिक अवस्था उलगडते. कशी बघा, त्या विरहिणीला संसाराच्या जबाबदाऱ्या, सासरच्या अपेक्षा, पतीसोबत असलेले ताण आणि यावर त्या परमेश्वराची लागलेली ओढ, यामुळं तिला सासर आता ओझं वाटू लागलंय आणि भरतारा म्हणजे नवरा, त्या नवऱ्याचाच वीट आलाय. बरं, फक्त एवढंच होऊन थांबलंय का? तर नाही. माहेर, तिला माहेरही आता पूर्वीसारखं वाटत नाही. तिथली स्वभावानं, परिस्थितीनं, नात्यानं तिथेही आपलेपणा उरलेला नाही असं ती म्हणते. आणि स्वाभाविकपणे मला माहेराचंही काहीच वाटत नाही असं ती म्हणते. दोन्ही ठिकाणी मनाला माझ्या विसावा मिळत नाही असं तिला सांगायचं आहे. म्हणजेच तिला हे सर्व सांसारिक, आप्तस्वकीय आणि इवन तिचा स्वतःचा देह हे सगळंच तिला नकोसं झालं आहे असं ती पहिल्या ओवीतून म्हणते. दुसऱ्या ओवीत सांडवर कोणी न धरिती हाती, प्रारब्धाची गती भोगू आता. इथे सांडवर हा शब्द सांडणे या धातूपासून आला असावा असं मला वाटतं. आपण सांडणे म्हणतो बघा, सांडणे म्हणजे एखादी गोष्ट संपणे किंवा आपण तिची अपेक्षा सोडणे. एखादी गोष्ट सांडते तेव्हा पुन्हा ती पूर्ववत भरता येत नाही म्हणून आपण ती सांडली असं म्हणतो. किंवा एखाद्या गोष्टीची अपेक्षा नसेल तर आपण ती गोष्ट आता मी ती गोष्ट आता सोडली आहे असं आपण म्हणतो. त्या अर्थाने इथे सांडवर म्हणजे सोडलेला दुर्लक्षित जीव. आणि विरहिणीने सुद्धा संसार सोडला आहे, नवरा सोडला आहे, त्यामुळे तिचीही अवस्था अशीच झाली आहे की तिला कोणी धरायला तयार नाही, कुणी आधार द्यायला तिला पुढे येत नाही. त्यामुळे ती अशी म्हणते की सारे नातेवाईक मला सोडून गेले आहेत, कुणी हातात हात घेऊन मदत करणार नाही. त्यामुळं आता प्रारब्धाच्या गतीनुसार जे काही भोग किंवा सुखदुःख माझ्या नशिबी असतील ते मी भोगायला तयार आहे. ते मुकाट्याने भोगण्याशिवाय माझ्याकडं पर्यायसुद्धा नाही. या ओवीमधून विरहिणी तक्रार करत नाही, की माझ्याशी सगळे असं वागतात तसं वागतात, ही तक्रार तिची अजिबातच नाही. तर ती ती स्वीकार करते. तो स्वीकार खरं तर सोपा नाही, पण विरहिणीने या ओवीतून तो स्वीकार केला आहे. आणि तिसरी ओवी, न व्हावी ते झाली आमुची भंडाई, तुका म्हणे काही लाजू आता. म्हणजे ती तिला जे हवंय ते तर तिने केलंय, पण या ओवीतून ती म्हणते जे करू नये, जे घडू नये, जे कधीच व्हायला नको होतं ते सगळं आयुष्यात घडलं आहे. नाती तुटली, संसार मागे पडला, या सगळ्यामध्ये माझं मन थकलं, सगळ्यांसाठी मी कटू झाले, पण आता जे झालंय ते झालंय, त्याची आता लाज कशाला. आणि म्हणून ती म्हणते तुका म्हणे जे झालंय ते झालंय, त्याची आता लाज बाळगण्यात अर्थ नाही. जे झालं ते लपवायचं नाही, जे आहे ते कबूल करणं हीच प्रांजळता आहे आणि हीच आध्यात्मिक प्रगल्भतासुद्धा आहे. एकूण काय तर आजचा हा अभंग म्हणजे त्या विरहिणीचं किंवा एका स्त्रीचं प्रतीक नाही, तर आपल्यासारख्या प्रत्येक जीवाचं मनोगत तो अभंग व्यक्त करतो. जेव्हा आपल्या मनासारखं काही घडत नाही तेव्हा आपणसुद्धा आपल्या प्रारब्धाला कवटाळतो, हे सगळं नशिबाने झालं असं म्हणतो. आणि म्हणूनच सत्य स्वीकारण्यात मुक्ती आहे असं महाराजांना या अभंगातून सांगायचं असेल. तुम्हाला अभंग कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.